नमस्कार मित्रांनो, मराठी शिक्षण यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे स्वागत आहे. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्यासोबत लोकमान्य टिळक पुण्यतिथीचे मराठी भाषण शेअर करणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जे काही लोकमान्य टिळक पुण्यतिथीचे भाषण शेअर करणार आहे त्याचा उपयोग आपण 1 ऑगस्टला लोकमान्य टिळक पुण्यतिथी निमित्त शालेय कार्यक्रमात करू शकतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. लोकमान्य टिळक पुण्यतिथी भाषण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी निमित्त मी तुम्हाला त्यांच्याबद्दल जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे इंग्रजांना अतिशय धाडसाने आणि आत्मविश्वासाने सांगणारे व्यक्तिमत्व म्हणजेच लोकमान्य टिळक. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महान स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव bal gangadhar tilak असे होते. त्यांचे जन्मनाव केशव ठेवण्यात आले होते, पण सर्वजण त्यांना लाडाने बाळ म्हणत. त्यामुळे मोठे झाल्यावर bal gangadhar tilak हेच नाव त्यांना पडले. टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई असे होते. टिळक लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि तल्लख बुद्धीचे होते. गणित आणि संस्कृत हे त्यांचे आवडीचे विषय. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणेच लहानपणापासूनच या तेजस्वी सूर्याचे तेज चमकू लागले आणि या तेजात सर्वांचेच डोळे दिपून जाऊ लागले. गणितामध्ये तर टिळकांच्या कोणी हातच धरू शकत नव्हते. एकदा गुरुजी वर्गात गणित शिकवत होते व सर्व मुलांनी दिलेली उदाहरणे वहीमध्ये लिहिली आणि सोडवायला सुरुवात केली. टिळकांनी मात्र एकही उदाहरण वहीमध्ये लिहिले नव्हते. गुरुजींनी टिळकांना विचारले तेव्हा वहीमध्ये न लिहिता टिळकांनी सर्व उदाहरणे उत्तरासहित व योग्य क्रमाने अचूक सांगितली. टिळकांची ही कुशाग्र बुद्धी व स्मरणशक्ती पाहून गुरुजींना सुद्धा खूप आश्चर्य वाटले. टिळकांना बालपणापासूनच अन्यायाविरुद्ध चीड होती. त्यांची बंडखोर वृत्ती आणि कणखर बाणा लहानपणापासूनच दिसत होता. टिळकांची शेंगांच्या टरफलांची गोष्ट खूप प्रसिद्ध आहे. एकदा टिळक वर्गात बसलेले असताना त्यांच्या शेजारच्या बाकावरील मुलांनी शेंगा खाऊन टरफले टिळकांच्या बाकाखाली टाकली व त्यांना ओरडून बाकाखालील टरफले उचलण्यास सांगितले. तेव्हा टिळक अतिशय ठामपणे म्हणाले की मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही, आणि टरफले उचलण्यास साफ नकार दिला. किती हे धाडस, किती ही हिंमत आणि किती ही अन्यायाविरुद्धची चीड. पुढे याच वृत्तीने टिळकांना शांत बसू दिले नाही. याच वृत्तीने त्यांना संघर्ष शिकवला इंग्रज शासनाच्या अन्यायाविरुद्ध बंड पुकारण्यासाठी.
लहानपणापासूनच त्यांना उत्साही आणि उत्कट राष्ट्रवादी आणि क्रांतिकारी कार्यात भाग घेण्याची खूप आवड होती आणि म्हणूनच ते अशा राष्ट्रवादी लोकांना पाठिंबा देत असत. वयाच्या 16व्या वर्षी टिळक मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले आणि 17व्या वर्षी त्यांचे लग्न सत्यभामाबाई उर्फ तापीबाई यांच्यासोबत झाले. उच्च शिक्षणासाठी त्यांनी पुण्यातील डेक्कन कॉलेजात प्रवेश घेतला. 1876 साली टिळक गणित विषयातून BA ची परीक्षा उत्तीर्ण झाले. यावरच न थांबता पुढे त्यांनी LLB देखील केली. डेक्कन कॉलेजमध्ये असताना टिळकांची मैत्री गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी झाली. 1880 मध्ये त्यांनी विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि आगरकर यांच्या मदतीने न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. 1885 मध्ये फर्ग्युसन कॉलेज चालू केले. टिळकांनी लोकजागृतीसाठी मराठा व केसरी ही वृत्तपत्रे सुरू केली. त्याचबरोबर सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव देखील सुरू केले. लोकांनी एकत्र यावे आणि त्यांच्या मनात राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण व्हावी हा त्यामागील उद्देश होता. 1896 मध्ये महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला. टिळकांनी शेतकऱ्यांना संघटित होण्याचे आवाहन केले, त्यांच्या हक्कांबद्दल जागृत केले आणि केसरी वृत्तपत्राद्वारे त्यांनी सरकारला त्यांच्या हक्कांची जाणीव करून दिली. 1897 साली पुण्यात आलेल्या प्लेग साथीच्या काळात टिळकांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली. भारतीय समाजाचा नाश करण्यासाठी इंग्रजांनी केलेले अत्याचार पाहिल्यानंतर टिळकांनी आपले जीवन भारत आणि भारतातील जनतेला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी समर्पित केले होते. टिळकांच्या सिंह गर्जनेने संपूर्ण इंग्रज सरकार हादरून जात असत. टिळकांनी संपूर्ण स्वराज्याचा निर्धार केला होता. त्यांच्या नेतृत्वाच्या अनोख्या शैलींमुळे त्यांना जनमानसात लोकप्रिय केले. इंग्रजांमध्ये तर त्यांची भीतीच पसरली होती. त्यांना ब्रिटिश सरकारने भारतीय असंतोषाचे जनक म्हणूनही संबोधले. ते एक दूरदर्शी नेते होते, ज्यांनी माध्यमे आणि संप्रेषणाची क्षमता समजून घेतली आणि त्यांचा उपयोग भारतातील ब्रिटिश राजवटीविरुद्ध समर्थन गोळा करण्यासाठी केला. टिळकांनी केसरीमध्ये अनेक अग्रलेख लिहिले. या सरकारचे डोके ठिकाण्यावर आहे काय, उजाडले पण सूर्य कुठे आहे, अशा अग्रलेखांमधून टिळक इंग्रजांवर तुटून पडत. टिळक जहालवादी होते. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी रक्त सांडावेच लागेल, नाहीतर मिळालेल्या स्वातंत्र्याची किंमत राहणार नाही असे ते मानत. कितीही संकटे आली, आभाळ जरी कोसळले तरी त्यावर पाय ठेवून उभा राहील असे ते म्हणत. आणि अशाच आत्मविश्वासाने त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व केले. चाफेकर बंधूसारख्या कित्येक युवकांना स्वराज्यासाठी क्रांती करण्यास त्यांनी प्रेरित केले. इंग्रज सरकारशी लढताना त्यांना 6 वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली. त्यावेळी त्यांनी मंडालेच्या तुरुंगात गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. 8 जून 1914 या दिवशी मंडालेच्या तुरुंग मंडालेच्या कारागृहातून टिळक सुटले आणि त्यांनी पूर्ववत आपले काम चालू केले. काँग्रेसमध्ये दुफळी माजून गंभीर मतभेद निर्माण झाले होते. त्यांना एक संघ करण्यासाठी टिळकांनी फार प्रयत्न केले, परंतु त्यांना यश आले नाही. शेवटी त्यांनीच एक स्वातंत्र्य शक्तिमान संघटना निर्माण करण्याचे ठरवले. यालाच होम रूल लीग असे म्हणतात. स्वराज्य प्राप्ती हेच या लीगचे ध्येय होते. टिळक म्हणत, कोण कुठला हा इंग्लंड देश, आपण सर्व भारतीय एकत्र येऊन त्यावर थुंकलो तरी त्यात वाहून जाईल. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले होते. देशकार्य म्हणजे देवकार्य हा विचार त्यांनी भारतातल्या कित्येक लोकांमध्ये रुजवला आणि इंग्रजांना सडो की पडो करून सोडले. भारत मातेच्या या अनमोल रत्नाचे 1 ऑगस्ट 1920 रोजी आजारपणामुळे निधन झाले. भारतीयांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणारे असे थोर व्यक्तिमत्व आपल्याला लाभले याचा मला फार अभिमान आहे. अशा या महान नेत्याला कोटी कोटी प्रणाम करून शेवटी एवढेच म्हणेल, पदोपदी पसरून निखारे आपल्याच्या हाती, होऊन या बेभान धावले भारत मातेसाठी, कधीच न थांबले विश्रांतीस्तव पाहिले न मागे, संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे. धन्यवाद. मित्र हो, हे होते लोकमान्य टिळक पुण्यतिथीचे मराठी भाषण. आशा आहे आपणास हे भाषण आवडले असेल. जर आपण हे भाषण टेक्स्ट स्वरूपात प्राप्त करू इच्छिता तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तेथे जाऊन तुम्ही या भाषणाला टेक्स्ट रूपात प्राप्त करू शकतात व याला आपल्या वहीमध्ये देखील लिहून घेऊ शकतात. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व मराठी भाषेतील भाषणे आणि निबंध प्राप्त करण्यासाठी आमचे चॅनल मराठी शिक्षण नक्की सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे धन्यवाद.